Navapur तालुक्यात उसाच्या ट्रॅक्टरचा अपघात, जीवितहानी टळली. नवापूर तालुक्यात उसाने भरलेल्या ट्रॅक्टरचा अपघात घडला असून सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र ट्रॅक्टर, ऊसाचे मोठे नुकसान तसेच रस्त्याच्या कडेला असलेल्या एका झोपडीचेही नुकसान झाले आहे. प्रत्यक्षदर्शींकडून मिळालेल्या माहितीनुसार नवापूर तालुक्यातील भरडुगाव परिसरातील एका शेतकऱ्याचे ऊस वाहून नेणारे ट्रॅक्टर परिसरातील गुराळवर घेऊन जात असताना क्षमतेपेक्षा अधिक ऊस भरल्यामुळे वाहनाचे संतुलन बिघडले. त्यानंतर रस्त्यावर वाहन अनियंत्रित होऊन चालकाचा ताबा सुटला आणि ट्रॅक्टर पलटी झाला. या अपघातात ट्रॅक्टरचे मोठे नुकसान झाले असून पलटी झालेल्या ट्रॅक्टरचा धक्का रस्त्याच्या कडेला असलेल्या एका झोपडीला बसल्याने त्या झोपडीचेही नुकसान झाले आहे. सुदैवाने कुणीही जखमी वा जीवितहानी झाली नाही. या अपघातानंतर परिसरात ऊसाच्या वाहतुकीदरम्यान सुरक्षिततेबाबत जागरूकता वाढविण्याची गरज अधोरेखित करण्यात येत आहे. क्षमतेपेक्षा अधिक भार टाळणे, योग्य बांधणी करणे, वाहनाचे तांत्रिक तपासणी तसेच वेग नियंत्रित ठेवणे यांसारख्या नियमांचे काटेकोर पालन केल्यास अपघातांची शक्यता मोठ्या प्रमाणात कमी होऊ शकते. Bureau report, Navapur Express News, Visarwadi.